नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे, ना कमी ना जास्त, अगदी परफेक्ट मेजरमेंट घेऊन बनवली आहे. लहानपणाची सगळ्यात आवडला जाणारा पदार्थ कुरमुरा चिक्की, आणि तेही फक्त दहा मिनिटांमध्ये. चला तर मग रेसिपी पाहूया. कुरकुरीत कुरमुरा चिक्की बनवण्यासाठी इथे आपण तीन मोठी वाटी कुरमुरे घेतले आहे. सर्वप्रथम पॅनमध्ये किंवा कढईमध्ये कुरमुरे मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे. कुरमुरे भाजल्यामुळे ते आणखी क्रिस्पी होतील आणि चिक्की खाताना अशी कुरकुरीत लागेल. इथे मी तीन वाटी कुरमुऱ्यांसाठी साधारणतः एक वाटी गूळ घेतला आहे. तुम्हाला जर चिक्कीचं प्रमाण जास्त किंवा कमी हवं असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण ज्या वेळेस तुम्ही चिक्की बनवाल तर एकाच वाटीचं प्रमाण ठेवायचं, म्हणजे चिक्की अगदी परफेक्ट तयार होते. तर कुरमुरे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी कुरमुरे घेतले आहे त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे. इथे मी साधा गूळ घेतला आहे. गूळ किसून घेतल्यानंतर ज्या वाटीने मी कुरमुऱ्यांचं माप घेतलं त्याच वाटीने एक कप गूळ घेतला आहे किंवा एक वाटी गूळ घेतला आहे. तुम्हीही असंच प्रमाण ठेवा. साधारणतः चार ते पाच मिनिटांमध्ये मध्यम आचेवर अशा पद्धतीने गूळ शिजवून घ्यायचा आहे. गूळ शिजवत असताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही व अशा पद्धतीचे बबल्स आल्यानंतर समजावा गूळ अगदी परफेक्ट शिजला आहे. त्यानंतर इथे आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट टाकू शकता, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे आपला गूळ अगदी परफेक्ट शिजला आहे. गॅस बंद करायचा आहे व कुरमुरे त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. कुरमुरे गुळामध्ये पूर्णपणे मिक्स झाल्यानंतरच याची चिक्की बनवायला सुरुवात करायची आहे. इथे मी एक ट्रे घेतला आहे, त्यावर बटर पेपर ठेवून सर्व मिश्रण त्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असतानाच ही प्रोसेस झटपट करायची आहे. एक मिनिटासाठी मिश्रण सेट होण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने कट मारायचा आहे व चिक्की सेट होण्यासाठी ठेवायची आहे. चिक्की थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने चौकोनी आकाराची चिक्की कट करून घ्यायची आहे. तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी कुरकुरीत आणि झटपटीत कुरमुरा चिक्की. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ टाकला त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.